इचलकरंजी तालुक्यातील शहापूर इथं कौटुंबिक वादातून मित्राचा खून झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. विशेष म्हणजे शहापूर पोलिसांनी केवळ 4 तासांच्या आत आरोपींना गजाआड केलंय. 16 ऑगस्ट रोजी रात्री 10:15 वाजण्याच्या सुमारास शहापूर इथल्या गणेशनगरमध्ये ही घटना घडली आहे. संतोष दशरथ पागे आणि संजय दशरथ पागे या दोन सख्ख्या भावांनी आपल्या मित्राचा दगडी वरवंट्यानं ठेचून खून केला होता. मृत व्यक्तीचं नाव विनोद अण्णासो घुगरे असून तोही गणेशनगर शहापूर इथला रहिवासी होता. संतोष पागेला पत्नीच्या अनैतिक संबंधांबाबत विनोदवर संशय होता. यावरून वाद वाढला आणि तो विकोपाला जाऊन खुनापर्यंत पोहोचला. या घटनेनंतर पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. गुप्त बातमीदार आणि तांत्रिक माहितीद्वारे अवघ्या 4 तासात संतोष आणि संजय पागे या दोन्ही आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलंय. आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आलं असून न्यायालयानं त्यांना 22 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी करतायत.